ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. बेपत्ता युवकाचा मृतदेह सडलेल्या अवस्थेत आढळला. संजय नगर पोलीस स्टेशन हद्दीतील शिराज मुल्ला हा युवक होता बेपत्ता. संजय नगर पोलीस स्टेशन हद्दीतील शिराज इब्राहिम मुल्ला, वय वर्ष एकवीस, राहणार राम रहीम कॉलनी, हा युवक गेल्या शनिवारपासून संजय नगर पोलीस स्टेशनमध्ये बेपत्ता असल्याची नोंद होती. सदर युवकाचा मृतदेह विश्रामबाग पोलीस स्टेशन हद्दीतील काळीखण परिसरात पाण्यात कुजलेल्या अवस्थेत आढळून आला.
घटनेची माहिती मिळताच घटनास्थळी विश्रामबाग पोलीस स्टेशनचे अधिकारी व अंमलदार, जिल्हा आपत्ती व्यवस्थापन विभाग, आपदा मित्र तसेच स्पेशल रेस्क्यू फोर्स आपत्तीकालीन पथक दाखल झाले. मृतदेह अत्यंत अडचणीच्या ठिकाणी असून पाण्यात तीव्र दुर्गंधी येत असल्यामुळे रेस्क्यू करताना अनेक अडथळे येत होते. तसेच पाण्यात उतरण्यासाठी योग्य जागा नसतानाही स्पेशल रेस्क्यू फोर्सच्या जवानांनी अथक प्रयत्न करून सुरक्षितपणे मृतदेह बाहेर काढला. रेस्क्यू पूर्ण केल्यानंतर मृतदेह पुढील तपास व शवविच्छेदनासाठी सांगली शासकीय रुग्णालय येथे पाठवण्यात आला आहे. या प्रकरणाचा पुढील तपास विश्रामबाग पोलीस ठाणे करीत आहे. या रेस्क्यू ऑपरेशनमध्ये स्पेशल रेस्क्यू फोर्सचे कमांडर कैलास वडर यांच्यासह सागर जाधव, आसिफ मकानदार, इर्शाद कवठेकर, महेश गव्हाणे, आकाश कोलप, अनिल बसरगट्टी, योगेश कदम आदी जवान घटनास्थळी उपस्थित होते. MAHANKARYA NEWSसाठी आदी माने, मिरज.